हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी इथे बनवत आहे अंड्याची आमटी, आमटी किंवा करी. अंडी फोडून जी आपण टाकतो त्याचं मी आज कालवण बनवणार आहे. तर इथे मी कांदा टोमॅटो ऑलरेडी भाजत ठेवला आहे. एक छोटा कांदा आणि एक मीडियम टोमॅटो. आज दोन टिफिन आहेत, एक व्हेज एक नॉनव्हेज. व्हेज चपाती भाजीचा आहे आणि फुल आहे एक टिफिन, तो नॉनव्हेजचा आहे. तर त्याच्यासाठीच मी आज अंड्याची अंड्याचं इथं कालवण करते. आज भातावरती अंड्याचं कालवण आणि भाजी जी व्हेजवाल्यांना केली आहे तीच त्या नॉनव्हेजवाल्यांना पण देणार. तर इथे आपला कांदा बघा छानपैकी भाजलेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया आलं लसूण पेस्ट. इथे मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आलं लसूण पेस्ट परतून घेतल्यावर इथे मी एक चमचा हळद टाकते आणि इथे लाल मसाला. हे मिश्रण आता आपण चांगलं परतून घेऊया. तुम्ही अंड्याचं कालवण अंडी फोडून कसं बनवता ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता आपले मसाले चांगले परतलेले आहेत. यामध्ये आता आपण आपल्या आवश्यकतेप्रमाणे पाणी घालूया. आज मी चार अंड्याची आमटी करते, चार ते पाच अंड्याची. तर इथे मी दोन ते तीन वाट्या पाणी घेतलं. आता पाण्याला उकळी फुटल्यावरती आपण त्यामध्ये अंडी फोडून एक एक टाकूया. इथे बघू शकता उकळी छान आता फुटेल. तर इथे उकळी फुटते. तर आता एक एक अंडा आपण असं त्यामध्ये फोडून घेऊया.
तर अशा पद्धतीने इथे मी मस्तपैकी आपली सगळी अंडी फोडून घातली. आता छानपैकी उकळी फुटू द्या. एक उकळी अजून थोडी जरा फुटल्यावरती आपण त्यामध्ये गरम मसाला घालू. तर आता इथे उकळी चांगली फुटलेली आहे. आता मी इथे गरम मसाला घालते. ज्या भाज्या काही इन्स्टंट असतात तर त्यामध्ये मी फोडणीलाच टाकते गरम मसाला. उदाहरणार्थ समजा आता हीच अंडी जर उकडून घेतली असेल तर मी कांदा टोमॅटोवरती जसं हळद आणि आलं लसूण पेस्ट, लाल मसाला टाकला, त्याच्यासोबत मी हा मसाला टाकला असता. पण आता कसं आपली अंडी उकळत आहेत, ती चांगली शिजत आहेत, म्हणून ती शिजल्यावरच मी आता हा गरम मसाला टाकलेला आहे. आणि थोड्या वेळाने आपण ह्याला छानपैकी भाजकं वाटण लावणार आहोत कांदा खोबऱ्याचं, म्हणजे आपली ग्रेव्ही दाटसर होईल. आता आपल्या कालवणाला फार छान उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये मी वाटण टाकून मस्तपैकी आवश्यकतेनुसार पाणी वाढून कोथिंबीरीने सजवणार आहे. मीठ. इथे आपलं मस्तपैकी अंड्यांचं कालवण झालेलं आहे. कडेने आपलं तेलही सुटले, म्हणजे आपली अंडी पण ही व्यवस्थित शिजलेली आहेत. तर आता चला मग कोथिंबीरीने मस्तपैकी गार्निश करूया आणि आपलं हे अंड्याचं कालवण तयार आहे. आवडल्यास रेसिपी नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय असेल तर छान छान कमेंट्स करून सांगा. Thank you.